सुरगाणा तालुक्यातील राजुने गावातील तरुणांनी अनोखा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. राजुने येथील युवकांनी आपल्या गावात रातशाळा सुरू केलेली आहे. राजुडी देवी गाव विकास समिती राजुने या गावात अनेक महिला आणि वयोवृद्ध नागरिक अशिक्षित होते किंवा इतरांसमोर आत्मविश्वासाने बोलू शकत नव्हते. त्यामुळे दैनंदिन जीवनात त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. विशेषतः बँकेत पैसे काढण्यासाठी स्लिप भरताना अशिक्षित असल्यामुळे त्यांना हे काम करणे शक्य होत नव्हते. ही समस्या गाव विकास समितीच्या लक्षात आली. त्यावर उपाय शोधण्यासाठी गावातील तरुण आणि शिक्षित युवक पुढे आले. किरण वाढू, संदीप गावित आणि त्यांच्या मित्रपरिवाराने एकत्र येऊन गावात रातशाळा सुरू केली. सुरुवातीला या रातशाळेत फक्त 9 जण सहभागी झाले. काही दिवसांनी विद्यार्थ्यांची संख्या वाढून 15 झाली. आज ही संख्या 20 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली असून भविष्यात ती आणखीन वाढेल अशी अपेक्षा आहे. या रातशाळेत सुरुवातीला लोकांना बोलण्याची भीती कमी करण्यासाठी त्यांना स्वतःचा परिचय द्यायला शिकवलं गेलं. यात नाव, गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश याबद्दल आत्मविश्वासाने बोलायला सांगितलं. त्यानंतर विद्यार्थ्यांना 14 खडे शिकवण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी मन लावून शिकले आणि ते वाचन, लेखन, पाठ करण्यात यशस्वी ठरले. या उपक्रमाची माहिती ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचली. सरपंच, ग्रामसेवकांनी रातशाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पाटी, वही, पेन, पेन्सिल, खडू भेट दिली. तसेच पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. आज या रातशाळेमुळे गावातील महिलांमध्ये, वयोवृद्धांमध्ये शैक्षणिक जागरूकता निर्माण झाली. ते आता आत्मविश्वासाने इतरांसमोर बोलू लागले आहेत. बँक व्यवहारासारखी दैनंदिन कामे सहजपणे करू लागले ही खात्री आहे. आणि ही यशोगाथा दाखवते की गावातील तरुणांचा पुढाकार, गावातील समाजातील एकता आणि शिक्षणाची ओढ असेल तर गावात खऱ्या अर्थानं सकारात्मक बदल घडवता येतो. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग विरार, सुरगाणा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.